नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत लासलगाव, निफाड आणि मित्रांनो त्यासोबतच लासूर स्टेशन येथील आजचे दुपारच्या सत्रातील कांदा बाजार भाव. मित्रांनो, सकाळचे कांदा बाजार भाव हे हे मित्रांनो आपण तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत आणि मित्रांनो त्यानंतर दुपारच्या सत्रात बाजार समितीत काय काय मित्रांनो उलटफेर झाल्या, बाजारभाव वाढले की मित्रांनो घटले, आवक मित्रांनो दुपारच्या सत्रात कशी दाखल झाली आणि मित्रांनो या सर्वांचा आजच्या मित्रांनो दिवसभराचा कांदा बाजारभावाचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया लासलगावपासून. लासलगावला आज मित्रांनो सकाळ आणि दुपार अशा दोन्हीही सत्रामध्ये पाचशे पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. मित्रांनो आवक घटली आहे. मित्रांनो मी आभार मानतो आपले जे महाराष्ट्रातील शेतकरी आहे, अत्यंत मित्रांनो चांगल्या प्रकारे आपल्या कांद्याचं नियोजन करून कांद्याची विक्री करत आहेत आणि मित्रांनो त्यांनी आवक पण चांगल्या प्रकारे मेंटेन ही ठेवली आहे. आज मित्रांनो लासलगावला तीनशे सत्तर ह्या लाल कांद्याच्या गाड्या दाखल झाल्या आणि या लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे पंचवीस आणि सरासरी हा एक हजार नऊशे पन्नास रुपये एवढा दर मिळाला. आणि मित्रांनो आज उन्हाळ कांद्याची आवक पण घटली आहे. मित्रांनो या सत्रातील मित्रांनो या सीझनातील हा असा पहिला दिवस आहे की मित्रांनो ज्यामध्ये कांद्याची आवक घटली आहे. आणि मित्रांनो खरोखरच शेतकरी कांदा बाजारभाव पड न पडावे या यासाठी मित्रांनो आपलं चांगल्या प्रकारे कांदा विक्रीचं नियोजन करत आहेत. मात्र मित्रांनो सध्या कांदा बाजारभावाचं गणित थोडंसं मित्रांनो महाराष्ट्राच्या बाहेर बिघडलं आहे आणि त्यामुळे त्याची इम्पॅक्ट हे मित्रांनो आपल्या महाराष्ट्राच्या कांदा बाजारभावावरही पडताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो लासलगावला एकूण एकशे ऐंशी उन्हाळ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आणि मित्रांनो या उन्हाळ कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार एकशे एकावन्न आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार नऊशे रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो सकाळच्या तुलनेत दुपारी पुन्हा कांदा बाजार भाव मित्रांनो शंभर रुपयांनी पडलेले आपल्याला दिसून येत आहेत. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज मित्रांनो उन्हाळ आणि लाल कांदा अशा दोन्ही मिळून सुमारे दोनशे पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. यामध्ये मित्रांनो लाल कांद्याच्या दोनशे पंचेचाळीस गाड्या आणि या लाल कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पस्तीस आणि सरासरी हा मित्रांनो दोन हजार पन्नास रुपये एवढा दर मिळाला.
यानंतर मित्रांनो निफाडलाच पन्नास उन्हाळ कांद्याच्या गाड्या दाखल झाल्या. उन्हाळ कांद्याला मित्रांनो कमीत कमी एक हजार सातशे एकवीस, जास्तीत जास्त दोन हजार एकशे एक्क्याऐंशी आणि सरासरी हा मित्रांनो दोन हजार रुपये एवढा दर मिळाला. आज मित्रांनो निफाडला उन्हाळ कांद्याच्या आवकेत मोठी वाढ आहे. मित्रांनो कालपर्यंत वीस गाड्या पंचवीस गाड्या ह्या उन्हाळ कांद्याच्या निफाडला येत होत्या, मात्र आज डायरेक्ट संख्या ही पन्नास झालेली आहे. मित्रांनो कुठंतरी का आपल्या उन्हाळ उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात हाही भेव आहे की मित्रांनो उद्याने आणखीन कांदा बाजार भाव कमी झाले तर आपल्याला या चांगल्या कांदा बाजार भावाचा फायदा भेटणार नाही. आणि मित्रांनो जर तुम्ही अशा मोठ्या प्रमाणात आपला कांदा जर हा आणत गेले तरीही मित्रांनो आपल्याला या चांगल्या बाजारभावापासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे मित्रांनो मार्केटचा आढावा घ्या, मार्केटच्या आवकेचा आढावा घ्या आणि आपल्या कांद्याची क्वालिटी पहा आणि त्यानंतरच मित्रांनो आपला कांदा विक्रीचं नियोजन करा. आणि मित्रांनो थोड्या थोड्या फरकाने आपला कांदा विक्री करत राहा. संपूर्ण कांदा रोखूही नका आणि मित्रांनो संपूर्ण कांदा विकूही नका. मित्रांनो सध्याची कांदा बाजारभाव पडण्याचे कारण थोडंसं मित्रांनो महाराष्ट्राच्या बाहेरचे असले, दक्षिण भारतात मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक वाढली आहे. आपण तरीही मित्रांनो आपल्यालाही मित्रांनो थोडंसं कांदा विक्रीसाठी आपला हात आवरावा लागेल, जेणेकरून मित्रांनो जास्त कांद्याच्या भावात पडझड होणार नाही. आणि मित्रांनो जवळ जवळपास पंधरा सोळाशे रुपयाचाही दर आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशन येथे आज मित्रांनो आवकेत वाढ आहे. लासूर स्टेशन येथे आज मित्रांनो उन्हाळ आणि लाल अशा दोन्हीही मिळून सुमारे पाचशे एकोणनव्वद कांदागाड्यांची आवक ही मित्रांनो आज लासूर स्टेशन येथे दाखल झालेली आहे. मित्रांनो लासूर स्टेशन येथे उन्हाळ कांद्याला कमीत कमी सातशे पाच रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे सत्तर आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार चारशे सत्तर रुपये एवढा दर आज लासूर स्टेशन येथे उन्हाळ कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो लासूर स्टेशन येथेच लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे सतरा आणि सरासरी हा एक हजार तीनशे तीस रुपये एवढा दर मित्रांनो आज लासूर स्टेशन येथे कांद्याला मिळत आहे. मित्रांनो लासूर स्टेशन येथेही आज कांदा बाजार भावात मोठी पडझड झालेली दिसून येत आहे. मित्रांनो बघा, मी तुम्हाला आजही सांगलं मित्रांनो, आताही सांगत आहे की सध्याचे कांदा बाजार भाव आहे, या कांदा बाजार भाव कमी व्हायला जे कारण आहे हे आहे मित्रांनो उत्तर भारताची वाढलेली आवक आणि त्यासोबत मित्रांनो दो दक्षिण भारतात पण आवक मित्रांनो सध्या वाढलेली आहे. दक्षिण भारतातील चेन्नई असो, बेंगलोर असो, त्यासोबतच मित्रांनो म्हैसूर आहे, हैदराबाद आहे, या सर्वच बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आवक दाखल होत आहे. त्यामुळे मित्रांनो येथील कांदा बाजार भाव सुमारे पाचशे ते सहाशे रुपयांनी घटले आहे.
त्यासोबतच मित्रांनो उत्तरेत जर आपण पाहिलं तर दिल्ली आझादपूर जी मोठी मंडी आहे इथेही मित्रांनो रोज साठ गाड्या सत्तर गाड्या एवढ्या कांदा गाड्या येत होत्या. मात्र काल मित्रांनो एकशे एक कांदा गाडी आली, आज मित्रांनो एकशे अकरा कांदा गाडी आली. म्हणजे मित्रांनो आवक असं आपण म्हणू शकतो की डायरेक्ट डबल होताना आपल्याला दिसत आहे. आणि आणि मित्रांनो तिथे मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव हे मित्रांनो पडले आणि त्याचा इम्पॅक्ट हा मित्रांनो महाराष्ट्राच्या कांदा बाजार भावावरही पडताना दिसत आहे. मित्रांनो असो तेथीलही शेतकरी आता थोडासा आपला कांदा विक्रीचा हात आवडतील असं अशीच मित्रांनो आपण आशा बाळगू शकतो. आणि मित्रांनो ते शेतकरी काही करो परंतु आपल्याला आपल्या कांदा विक्रीचं नियोजन योग्य प्रकारे करायचं आहे आणि आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आणखी पडू द्यायचा नाही आहे. आणि मित्रांनो जो सध्या राजस्थानमधूनही मित्रांनो मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलं होतं की राजस्थानमधून थोडासा कांद्याची जी क्वालिटी आहे ही मित्रांनो थोडीशी अपरिपक्व आहे. मित्रांनो जे उत्तरेतले दिल्ली आझादपूर येथील जे मित्रांनो व्या व्यापारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की राजस्थान आणि महाराष्ट्राच्या कांदा बाजारभावाचा मोठा डिफरन्स आहे. म्हणून मित्रांनो त्या कांद्यामुळे कुठंतरी महाराष्ट्राच्या आपला पुणा साईड आणि आपला नाशिक साईडच्या कांद्याला थोडासा मित्रांनो फटका बसत असल्याचं सध्या चित्र हे मित्रांनो आहे. मित्रांनो याविषयी याविषयी तुम्हाला काय वाटते? कांदा बाजारभावात आणखी घट होऊ शकते का? की मित्रांनो कांदा बाजारभावात ही झालेली घट फक्त काही दिवसासाठी आहे, पुन्हा कांदा बाजारभाव वाढतील आणि तुमच्याकडचा कांदा नेमका कधी येणार आहे? उन्हाळ कांदा मित्रांनो मोठ्या प्रमाणात कधी बाजार समितीत येऊ शकते? लाल कांद्याची आवक आणखी किती दिवस राहणार आहे हे आपल्याला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण मित्रांनो आपला व्हिडिओ हा नक्की शेअर करा.